नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने एकशे अकरा उमेदवारांपैकी अनेक उमेदवारांशी आपण संवाद साधत आहोत. आज प्रभाग क्रमांक आठ या घणसोली विभागामध्ये शिवसेना शिंदे गटाचे अ, जे रोहिणी द्वारकानाथ भोईर, जे द्वारकानाथ भोईर नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांची कन्या या ठिकाणी उमेदवार म्हणून रिणांगणामध्ये उभारले आहेत. मॅडम, काय सांगणार आहात आजच्या या निवडणुकीच्या अनुषंगानं? कुठली महत्त्वाची जे कामं घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहात, काय सांगणार?
अ, नमस्कार, माझं नाव डॉक्टर रोहिणी द्वारकानाथ भोईर. मी प्रभाग क्रमांक आठ ड म्हणून शिवसेनेची अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. अ, माझे वडील श्री अ, द्वारकानाथ बाबू भोईर हे गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये अ, त्यांनी बऱ्याच पदांवर काम केलं आहे. ते द- म्हणजे सरपंचापासून ते जिल्हा प्रमुखांपर्यंत बऱ्याच अ, पदांवर त्यांनी काम करीत गावाच्या विकासाच्या अनुषंगातून, मग ते रस्ते काँक्रिटीकरण असू दे, मलनिसारण माहिती असू दे, लाईटीची कामं असू दे, आपल्या प्रभागामध्ये जसं शाळा नव्हती अगोदर, तर त्यांनी शाळा आणून एक अ, काय बोलतात आपला प्रगतीचा म्हणजे सुशक अ, शिक्षणाचा जो पाया त्यांनी रचलेला आहे प्रभागामध्ये. त्याचबरोबर गावासाठी मैदान नव्हतं, तर एक अधिकृत मैदान पण त्यांनी आपल्या गावासाठी, म्हणजे काही अ, अ, गावातले काही फंक्शन्स असतील किंवा कुठले अ, कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी, तर ते एक अ, मैदान त्यांनी आपल्या गावासाठी अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाठचा जो रोड आहे आपला, तिथून आता जो खाडी ब्रिज जो होणार आहे, तर ते पण काम म्हणजे त्याचं पण टेंडर झालेलं आहे. तशी बरीच विकासाची कामं केलेली आहेत आणि अ, मी जनतेला विनम्र आ- अभिवादन करते की असंच पुढचं विकासाचं काम आपल्याला करायचं असेल, जरी यावेळी चेहरे नवीन असली तरी ज- कार्यपद्धती जी असणार आहे ती तशीच असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्या.
आज या घणसोली गावामध्ये अनेक समस्या आहेत. रस्ते असेल, गटार असेल, लाईटीची जे अ, अ, प्रचंड या ठिकाणी कमतरता आहे, या सर्व गोष्टीकडे तुम्ही कसे पाहताय? आणि आज तुमच्यासमोर बी जे पी आहे, जरी राज्यामध्ये अ, युती असला तरी न स्थानिक ठिकाणी युती झालेला नाही आहे, तर कसं लढाई असणार आहे?
अ, खरं तर गावाचं पॉप्युलेशन बघता तुम्ही, त्याच्यामुळे लाईटीच्या थोड्याफार समस्या आधीपासूनच आहेत. त्याच्यासाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी जे नवीन नवीन ट्रान्सपोर्टर्स अवेलेबल करून दिलेले आहेत, जेणेकरून प्रभागावाईज आपल्याला अ, लाईटचा जी समस्या होती ती पूर्ण नाही सा- सांगू शकत मी, बट थोड्याफार प्रमाणावरती आम्ही ती आटोक्यात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बीजेपी जरी स्ट्रॉंग पक्ष असला तरी आमच्याकडे शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेबांची लाडकी बहीण योजना आहे, शासनाच्या बऱ्याच ज्या योजना आहेत त्याचा सगळी जनता लाभ घेत आहे, पण अ, जनतेपर्यंत अजूनपर्यंत तरी अवेअरनेस नाही आहे. तर ती अवेअरनेस आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि निश्चित जनता या निवडणुकीमध्ये त्याचा अ, परिणाम जो काय असेल तो तुम्हाला दाखवून देईल.
नवी मुंबईमध्ये प्रभागाची रचना हा पहिल्यांदाच आलेली आहे, काय आव्हान करणार आहात तुम्ही जनतेला?
जे आता पॅनल सिस्टीम जे आहे ते बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, तर त्याचं आम्ही डेमो जे फोनमधून म्हणा किंवा आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ते पर्सनली जाऊन प्रत्येक घराघरांमध्ये त्याचं डेमॉन्स्ट्रेशन देणार आहेत, जेणेकरून मतदान कसं असणार आहे.
बरोबर
प्रत्येक कॅन्डिडेटसाठी चार मतं यावेळी करायची आहेत.
बरोबर.
आधी यापूर्वीचे मतदान एका प्रभागासाठी एक नगरसेवक असं होतं, तर जनतेमध्ये ही अवेअरनेस अजूनपर्यंत आलेली नाही आहे, तर त्याच्यासाठी निश्चितच आमची पूर्ण टीम कामाला लागलेली आहे आणि ते तुम्हाला समजेलच निवडणुकीनंतर.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या अ, ज्या महानगरपालिका आहे, कोणाचा झेंडा फडकेल असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यात डाऊट नाहीये, शिवसेनेचा झेंडा फडकणार. आपली निशाणी, आपली निशाणी.
तर आपण पाहू शकता एकंदरीत शिवसेना शिंदे गटाचे अ, जे अ, उमेदवार आहेत या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत नवी मुंबई महानगरपालिकेवरती अ, शिवसेनेचा झेंडा फडकेल असं त्यांनी या ठिकाणी आशा व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरामॅन किरण वाटेसह मी विशाल टोणगे, Awaaz India T V, Navi Mumbai.
Yes sir. Yes, definitely sir. Yeah, I'll share you. Thank you sir. Office आणि घर या दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत असताना भारताचा नागरिक म्हणून असलेली आपली प्राथमिक जबाबदारी सुद्धा पार पाडायलाच पाहिजे.
कर मतदान सांगतंय संविधान.
कर मतदान सांगतंय संविधान.